अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी पूर्ण करू हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आणि स्वामी भक्तांनो, वास्तुशास्त्रात प्रत्येक दिशेपासून ते कोणत्या दिशेला कोणती वस्तू ठेवावी इथपर्यंत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. इतकंच नाही तर वास्तुशास्त्र आयुष्यातील एक अशा अनेक गोष्टीबाबत मार्गदर्शनसुद्धा करते. आपल्या भारतीय कुटुंबामध्ये स्वयंपाकघराला आणि तिथल्या प्रत्येक भांडे, वस्तू यांना विशेष महत्त्व देण्यात आले आहे. अशीच एक स्वयंपाकघरातील महत्त्वाची गोष्ट म्हणजे तवा. तवा आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. तव्याचा वापर प्रत्येक घरात दररोज केला जातो. याच तव्याचा वापर कसा करायला हवा, तो स्वयंपाकघरात कोणत्या दिशेला ठेवायला हवा याविषयी सविस्तर माहिती मी आज तुम्हाला देणार आहे. तर पहा, गरम तापलेल्या तव्यावर चुकूनही कधीही पाणी टाकू नका. आपण अनेकदा ऐकलं असेल की गरम तव्यावर पाणी टाकणे अशुभ मानले जाते. बरोबर, गरम तव्यावर पाणी टाकल्यास घरात विपरीत घटना घडू लागतात. त्यामुळे गरम तव्यावर कधीच पाणी टाकू नये. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने आवाज येतो. या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्याच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो. खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहांशी आहे. त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहांचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार तवा स्वयंपाकघरात नेहमी अशा जागी ठेवावा जिथे बाहेरच्या व्यक्तींची नजर त्या तव्यावर पडणार नाही. तवा खाली ठेवताना नेहमी आडवा ठेवावा, त्याला कधीही उभा करून ठेवू नये. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये. याचा वापर झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ घासून ठेवावा, नाहीतर घरात दरिद्रता येऊ शकते. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्या थोडे मीठ टाकावे. असे केल्यास घरात लक्ष्मी राहते, धनधान्याची कधीच कमतरता भासत नाही. रात्री तवा घासू नये असे देखील वास्तुशास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे रात्री तवा न घासता तो सकाळी स्वच्छ करावा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.